नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण लग्न समारंभात बनवली जाणारी कोबीची आणि कोबी चणा डाळीची भाजी बघूया. त्यासाठी मी इथे चण्याची डाळ रात्री भिजत टाकली आणि नंतर मी थोडी शिजवूनच घेतली आहे, म्हणजे जास्त वेळ लागणार नाही आपल्याला. हे बघा, थोडी शिजवून घेतली आहे. इथे 12 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि 12 लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत, कढीपत्ता घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे, ओलं खोबरं आहे आणि कोबी आहे. माझा 0.75 किलो कोबी आहे हा. आणि आपल्याला फोडणीला लागणार आहे राई. पण कोबीच्या भाजीला तेल जास्त नाही टाकायचं. कारण जास्त तेलाने ना भाजी चिकट होते, म्हणून ह्या चमच्याने मी 1.5 चमचा तेल टाकलं आहे. आणि ह्याच्यामध्ये कांदा किंवा टोमॅटो नाही वापरायचा. कांदे आणि टोमॅटोने ना भाजीला पाणी सुटतं आणि मग एकदम ती चिकट चिकट होऊन जाते. आता तेल गरम झालं आहे, अर्धा चमचा राई टाकली, अर्धा चमचाच टाकायचे, जास्त नाही टाकायची. इथे कढीपत्ता टाकला आहे. आणि हा मिरची आणि लसूण, मला गरम मसाला म्हणून ह्या ज्या वस्तू मी थोड्या थोड्या टाकायच्या त्या तुम्हाला दाखवल्या नाही आहे. हळद पण जास्त नाही टाकायची, कलर येईल एवढी टाकायची. हे बघा, एवढा थोडासा गरम मसाला घेतला आहे मी, एक चिमूट बोललात तरी चालेल. आणि हा एवढा लाल मसाला, हा सुद्धा बघा पाव चमच्यापेक्षा पण कमी आहे. आणि हे सगळं मिक्स करायचं. आता आपण चण्या डाळ घालूया. कांदा टोमॅटो न वापरता एकदा करून बघा, कारण मी अशीच करते. आणि डाळ थोडी शिजवून घ्यायची, म्हणजे कसं जास्त वेळ लागत नाही. कोबी काय वाफेवर शिजतो आणि कोबी जास्त वेळ सुद्धा ढाकण ठेवून शिजवायचं नाही. आता आपण कोबी टाकून घेऊया. हा असंच ठेवायचा आणि गॅस कमी करायचा आणि याच्यावर झाकण ठेवायचं. याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आणि गॅस कमी करायचा, तो आपोआप खाली बसणार. तर आपण बघूया, गरम आहे.
झाकण ठेवायचं, झाकणावर थोडंसं पाणी ठेवायचं, ते पण 2 मिनटासाठी. आता आपण कोबीच्या भाजीत मीठ टाकूया. कोबी खाली बसला ना की मग मीठ टाकायचं, कारण कोबी जास्त वाटतो ना आपल्याला, मग त्या अंदाजाने मीठ नाही टाकायचं. कोबी एकदम खाली बसल्यानंतर मीठ टाकायचं. आणि मी अगोदर ढाकण नाही ठेवणार, आता अशी हलवूनच शिजवून घेणार. वेळ लागतो असं शिजवायला, हलवून हलवून परतून सारखं, हात पण दुखतो, पण तीच भाजी छान होते. बघा आता 2 मिनटं फक्त मी झाकण ठेवणार, कारण मी हा भाजी परतून परतूनच शिजवून घेतली आहे. आता फक्त 2 मिनटासाठी झाकण ठेवायचं आणि मग खोबरं टाकायचं. मी आता खोबरं आणि कोथिंबीर टाकून घेते. तुम्हाला खोबरं नसेल आवडत ना तर तुम्ही शेंगदाण्याचा कूट टाकलात ना तरी पण चालेल. आणि गॅस एकदम कमी करून ठेवला आहे मी भाजीला. बघा कुठेही पाण्याचा थोडासुद्धा थेंब दिसत नाही, कारण मी यात पाण्याचा वापर केलाच नाही आहे. आता खोबरं शिजण्यापुरतं 2 मिनिट चला आता बघूया. झाली भाजी. आता तुम्हाला मी दाखवते. उगाच नाही बोलत मी की भाजी जास्त तेल वगैरे झाल्याच्या नंतर कांद्या टोमॅटोने चिकट होते. ही बघा भाजी कशी मी तुम्हाला दाखवते, एकदम बघा सुळसुळीत आहे. हे बघा कुठेही तिला चिकटपणा नाही आहे. आता मी गॅस बंद करते. ही बघा मंडळी, लग्न समारंभात आणि गणपतीला नैवेद्याला वगैरे भाजी करतात ना, सेम तशीच भाजी ही माझी होते. फक्त एकच नियम, कांदा आणि टोमॅटो नाही टाकायचा, त्याने भाजी ओलसर होते. हे बघा किती फडफडीत झाली एकदम, आणि चवीला वास तर किती सुटला आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.